लाडक्या बहिणीची मागणी मान्य करा. कॉरिडॉरची करा बोळवणी.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पंढरपुरातील लाडक्या बहिणींनी आज एक अनोखे आंदोलन केले आहे. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी नो कॉरिडॉर लिहिलेल्या राख्या देवेंद्र फडणवीस यांना पोस्टाने पाठवल्या आहेत. तसेच रक्ताचा टिळा हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लावत ओवाळणी देखील केली आहे. कॉरिडॉरची बोळवणी हीच लाडक्या बहिणींची ओवाळणी अशा घोषणा देत पंढरपुरात आज महिलांनी आंदोलन केले. पंढरपुरात 48,000 मीटरचे कॉरिडॉरसाठी भूसंपादन होणार आहे. यालाच आता महिलांमधून मोठ्या प्रमाणावर विरोध होताना दिसतो आहे.
लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. विधानसभेच्या वेळेस आमच्या सगळ्या कॉरिडॉर बाधित बहिणींनी देव पाण्यात ठेवले, कारण देवा भाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं. आणि आज देवाभाऊ या लाडक्या बहिणींच्या घरावरती कॉरिडॉरचं संकट आणू इच्छितात. माझी देवाभाऊंना एवढीच विनंती आहे, आमच्या या महिलांनी तुम्हाला पवित्र हाताने मतदान केलेलं आहे. आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाहीये, आम्ही फक्त कमळ पाहिलं. आमची एकच इच्छा आहे की देवाभाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे. सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छित आहेत. आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे. एकच मागणी आहे की कॉरिडॉर रद्द झाला पाहिजे, ज्याची आवश्यकता नाही. आणि विकासाला आमचा विरोध नाहीये. तुम्ही पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये पाहिजे तेवढा विकास करा. आज महिलांची त्या घराशी अटॅचमेंट, श्रद्धा, परंपरा, रूढी यांचा सर्वनाश करू नका, अशी आमची लाडक्या बहिणींच्याकडनं प्रचंड प्रमाणात मागणी आहे. बाकी ही नो कॉरिडॉर नो डीपी ची राखी आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय. आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय कुटुंब वत्सल आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत. आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर रद्द करतील. 100% मान्य करणार.
आणि आम्हाला अशीच अपेक्षा आहे की कॉरिडॉर हा रद्द झालाच पाहिजे.
मला 100% खात्री आहे, कारण ते अतिशय प्रेमळ मातेचे सुपुत्र आहेत, एका गोंडस मुलीचे पिता आहेत आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत. लाडका भाऊ, लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ.